नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे की तो प्रसंग माझ्या आयुष्यात पहिल्यांदा घटला घडला आणि तो क्षण मी माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. काल संध्याकाळी मी ऑफिसमधून जेव्हा रूमवर परत पर परत आलो तेव्हा गॅलरीत एक कबूतर येऊन बसलं होतं. मी त्याला पकडायला गेलो, पण ते पकडल्याबरोबर काहीच धडपड त्यांनी केली नाही. मग मी त्याला लगे परत खाली सोडलो जमिनीवर. त्या तेव्हा असं मला आढळून आलं की ते एक निशक्त झालं आहे, त्याच्या अंगात काहीच ताकद नव्हती आणि एक डोळ्यात त्याच्या असं भीती भीतीचे वातावरण होते. मग मी त्याला प्यायला थोडं पाणी दिलो आणि नंतर थोडं त्याच्या डोक्यावर पाणी शिंपडल्यासारखं केलो. त्याला बरं वाटेल असं वाटलं, पण काही काळानं ते एकदम थ तडफडू लागलं आणि एक असं उलटी आल्यासारखं त्याचं वातावरण, तोंडाचं रिॲक्शन ते करू लागलं आणि माझ्या आखोदेखेत त्याच्या तोंडातनं जीव गेल्यासारखं ते आभास होऊ लागलं आणि त्याच्या तोंडावाटे त्याचा जीव गेलेला मी माझ्या स्वतःच्या नजरेनं मी बघितलेलो आहे. आणि काल पावसामुळे त्याला मी दफन करू शकलो नाही आणि आज ऑफिसमधून आल्यावर त्याला आज आम्ही इथे दफन करणार आहे.